जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी जळगाव येथे विद्यार्थ्यांना अभ्यासिकेसाठी जागा उपलब्ध करून देण्याचा स्तुत्य निर्णय जाहीर केल्याने विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी व इतरांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. Jamner शहराचा लौकिक शिक्षणाची पंढरी असा आहे. शहरात ग्रामीण भागातून हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. घरी परत जाण्यासाठी एस टीला उशीर असल्यास या विद्यार्थ्यांचा बहुमूल्य वेळ स्टँडवर रिकामे बसण्यात जातो. अशा विद्यार्थ्यांसाठी व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एखाद्या शिक्षण संस्थेने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे अशी जुनी मागणी आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासिका उपलब्ध झाल्यास त्यांना आपल्या फावल्या वेळात अभ्यास करणे व स्पर्धा परीक्षेची तयारी करणे सोयीचे ठरेल. नगरपालिकेने याबाबत विद्यार्थी हिताचा निर्णय घेऊन शहरातील मोकळ्या जागेवर अभ्यासिकेसाठी दोन तीन खोल्यांची उभारणी करून दिली पाहिजे अशी मागणी विद्यार्थी करीत आहेत. सर्वांना सढळ हस्ते मदत करणारे व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी, पोलीस भरतीसाठी किंवा इतर कामासाठी मदत करणारे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनातून अभ्यासिकेचा प्रश्न निकाली निघू शकतो असे बोलले जात आहे. Jamner पंचायत समितीची इमारत मध्यवर्ती ठिकाणी असून यात देखील अभ्यासिकेसाठी जागा उपलब्ध करून देणे शक्य आहे असे बोलले जात आहे. जामनेरला तीन चार महाविद्यालय आहेत. त्यापैकी एखाद्या महाविद्यालयाने स्वतःहून अभ्यासिकेसाठी जागा उपलब्ध करून दिल्यास इतर सामाजिक दातृत्वांकडून त्या ठिकाणी संगणकाची देखील व्यवस्था करणे शक्य आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक संस्था चालवणाऱ्या संस्थाचालकांनी व लोकनेतृत्वाने याबाबत पुढाकार घेतला पाहिजे अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. नजीकच्या काळात स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा निश्चितच फायदा होईल.